गावातील वडीलधारी मंडळी, तरुण मित्रांनो, सर्व प्रमुख मंडळी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आता गावं जास्त बरोबर घेण्याच्या दृष्टिकोनातून आणि लवकर हा दौरा उरकावा, प्रत्येक गावागावामध्ये मी भेटावं या दृष्टिकोनातून आता बैठकाच आपल्या सगळ्या प्रमुख मंडळीच्या या ठिकाणी आयोजित करतोय. रणवीरनं त्या दिवशी मल्हारने आणि रणवीरनं दोघांनीही गावामध्ये सभा केली. आज प्रत्येक गावामध्ये सभा किंवा बैठक अशा रीतीनं हा दौरा करत असताना या ठिकाणी आपल्या सर्व प्रमुख मंडळी उपस्थित आहेत, त्यांना सगळ्यांनाच माहिती. आता प्रत्येक गावागावामध्ये लहान मुलांना सुद्धा माहिती असेल की आताच्या या आमदारकीच्या कारकिर्दीमध्ये झालेला विकास आणि ह्याच्या अगोदरही मी आमदार होतो तेव्हा पण रोडवर बसून साठवण तलाव केला होता. खऱ्या अर्थानं त्यावेळेची दिलेली घरकुल असतील, आतापर्यंत दिलेली घरकुल आहेत. सगळ्यात महत्त्वाचा आपला शेतीचा पाण्याचा प्रश्न, सगळं काम तर चालू आहे. आपल्या सगळ्यात जास्त फायदा हे ह्या पट्ट्याला सगळ्या पश्चिम भागाला या ठिकाणी होणार आहे. बांधवांनो, कुणाचं माझ्या माहितीप्रमाणे 1 एकर सुद्धा जमीन कोरडी राहणार नाही अशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी आपण उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि एकावर एक फ्री आणखीन घोरवड्यावरती सुद्धा 9 किटीवर करतोय, तिकडून सुद्धा पाण्याचा स्रोत आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये येणार आहे. मग मला या ठिकाणी सांगा की हा खांडवीचा शिवार जर पैकीच्या पैकी 90 ते 95% बागायत झाला तर काय म्हणजे नेमकं काय होणार आहे? हो
शेळके भैया.
काय होणार आहे? मग चांगलं होणार आहे तर आता चांगलं करणाऱ्याच्या पाठीमागं हाय ती पण आणखीन जरा जादा आणायचं काम तुम्ही या ठिकाणी सगळ्यांनी करा. आज या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा विषय आपला आता साधा आपण बघतो की एवढा मोठा दुष्काळ आहे, पिण्याच्या पाण्याच्या समस्या निर्माण होतात, तरी आपल्याला कायमचं हक्काचं पाणी शेतीलाही मिळतंय, गावाला सुद्धा आपण जलजीवन मिशनच्या माध्यमातून आपण योजना दिलेली आहे, तालीम दिलेली आहे, 25-15 मधनं निधी दिलेला आहे, सभागृह दिलेला आहे, दलित वस्तीचा निधी दिलेला आहे. खांडवीच्या कडेचे जवळपास सगळे रस्ते, पूल, मुख्यमंत्री सडक योजना असेल, 3054 असेल, मला वाटत नाही की सगळं गळगळीत काय मागितलंय 17 कोटी रुपयापर्यंतचा निधी खांडवी आणि थोडा आसपासच्या जोड रस्त्याला या ठिकाणी देण्याचं काम या ठिकाणी केलं आहे.
17 कोट.
मला वाटत नाही की मला सुद्धा 30 वर्ष झालं मी राजकारणामध्ये, तेवढ्या 2.5 वर्षामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा, म्हणजे कधी जसं मी तुम्हाला नाही म्हणलं तसं मला ती कधीच नाही म्हणले नाही. पत्र ठेवलं आणि 1 मिनिटात सही आणि त्याची ऑर्डर. आता तालमीत तर सहज आपण गेलो लगेचच. म्हणजे कुठला विषय ह्या तालुक्यातनं कुठल्या गावाने सांगितलं बहु एवढं फक्त कॉम्प्युटरला नोंद करा म्हणतो की लगेचच याद्या तयार करून मुंबईला जातो, ताबडतोब निधी आणतो, प्रत्येक गावागावामध्ये पाठवतो बांधवांनो. आणि अशा रीतीनं एवढं मोठं काम आता या ठिकाणी उपस्थित पत्रकार बांधव पण आहेत. इतरांची काम करण्याची पद्धत आणि आपली काम करण्याची पद्धत मित्रांनो जमीन आसमानचा फरक आहे. त्या दिवशी सुद्धा भाषणामध्ये मी सांगितलं, त्यांनी सांगितलं की आम्ही काय कामं केली नाहीत का? केली ना तुम्ही, तुमचा 5% स्पीड आहे, माझा 200% स्पीड आहे. आज या ठिकाणी येताना बघा तुम्ही सगळ्या 296 कोटी रुपयाची आपली पाईपलाईनची योजना, त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं होतं की मला 15 वर्षे लागली, मी मंजूर केल्या 3-3.5, 3-4 महिन्यापूर्वी मंजुरी आणली, प्रशासकीय मान्यता, निविदा काढली, टेंडर काढले, वर्क ऑर्डर दिली, जॅकवेलचं उजनीमध्ये काम चालू आहे, पैप इथं पडली. मला तर वाटतं 1 वर्षाच्या आत या ठिकाणी बार्शी नगरपालिकेला सुद्धा रोज 4.5 कोटी लिटर पाणी त्या ठिकाणी येणार आहे. शहर असेल, आपला ग्रामीण भाग पिण्याच्या पाण्याचा विषय असेल, शेतीच्या पाण्याचा विषय असेल, MIDC त्या ठिकाणी कारखाने उभा राहू लागलेले आहेत, सोयाबीनचा प्लांट उभारलेला आहे, इंद्रेश्वरला बळ आलेला आहे, फडणवीस साहेबांनी मदत केली, आर्यन कारखान्याच्या बाबतीमध्ये आपल्याला माहीत आहे त्यांना सुद्धा मदत केली, संतनाथ कारखाना चालू करून तिथे MIDC करतोय आपण. आता नेमकं एखाद्या कॅबिनेट मंत्र्याच्या सुद्धा मतदारसंघात एवढा विषय होत नसेल, एवढा विषय आपल्या बार्शी तालुक्यात होतोय बांधवांनो. आणि त्याला कारण म्हणजे माननीय देशाचे लाडके पंतप्रधान भाई मोदी यांचं मार्गदर्शन, शिंदे साहेब फडणवीस साहेबांचा असलेला आपल्यावरती प्रचंड बार्शी तालुक्यावरती प्रेम, कधी त्यांनी शब्द टाकला आणि नाही म्हणले असा विषयच होऊ शकत. आपल्या सगळ्यांना माहित आहे की पांडे चौकामध्ये पण आले होते राजाभाऊ राऊत, हे आम्हाला बेररचे काय म्हणले. मित्रांनो खरंच त्या माणसाने सिद्ध करून दाखवलं, कधीही आपल्या तालुक्याला 1 रुपया कमी पडून दिला नाही, भविष्यातही कमी पडणार नाहीत. उद्या पुन्हा एकदा फडणवीस साहेब उद्या 11 वाजता 10:30 आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याच्या सेल हॉलमध्ये आपण सभा ठेवलेली आहे. ऊन आहे भरपूर, पांडे चौकात वगैरे सभा जर कुठं ठेवायची म्हणलं तर उन्हात सगळ्यांना त्रास होईल, या दृष्टिकोनातून आपण त्या ठिकाणी सभा ठेवलेली आहे. आणि उद्या आणखीनही काही योजना राहिल्या भविष्यकाळामध्ये बार्शी तालुक्याला आर्थिक मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून मोठा एखादा केंद्राचा उद्योग किंवा MIDC आणखीन माझ्या डोक्यामध्ये की या उपळाई खांडवीच्या पट्ट्यामध्ये सुद्धा जर शासकीय जागा असेल किंवा एखादं माळरान, उपळाईला भरपूर माळरान आहे, त्या भागामध्ये सुद्धा शेतकऱ्यांची संमती असेल तर त्या भागामध्ये सुद्धा एक MIDC करायला आपण काय हरकत नाही. अशा पद्धतीचं नियोजन सुद्धा त्या ठिकाणी माझ्या डोक्यामध्ये, म्हणजे एक गाताच्या वाडीला, एक उपळाईला, एक वैरागला, एक कौडगावला खालच्या वाडी, चारही बाजूने 4 MIDC.
जेणेकरून त्या त्या भागातली ग्रामीण भागातली तरुण त्या त्या ठिकाणी उद्योगधंद्याला लागावी, त्या त्या ठिकाणी रोजगार मिळावा. पाण्याच्या बाबतीत तर कधी तुटवडा पडणार नाही. साठवण तलाव आपण या ठिकाणी 37 आणलेले आहेत. आपण 100 101चं टार्गेट आपलं पूर्ण करायचं आहे. अशा रीतीनं वरवाडा असेल, नागझरी, भोगवती, किटवेर सगळ्या अँगलला आपण मित्रांनो काम करतो आणि हे काम करण्याचं बळ आज त्यांच्यामुळं मिळालेलं आहे. आणि ही निवडणूक ग्रामपंचायतीची नाही मुळात. सगळ्याला मी विनंती करतो की बांधवांनो, ही विकास तर आपण त्यांच्या मार्गदर्शनाखाली करतोय, करणार आहेत, केलाय, परंतु शेवटी देशाचं भवितव्य असलेली ही निवडणूक आहे. माननीय नरेंद्र मोदी साहेबाला तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या दृष्टिकोनातून अर्चनाताई पाटील ह्या उमेदवार आपल्यासमोर आहेत. राष्ट्रवादीचं या ठिकाणी त्यांना उमेदवारी मिळालेली आहे. महायुतीची उमेदवारी या ठिकाणी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, रासप, RPI, मनसे या लहुजी सेना या सगळ्या घटक पक्षाच्या माध्यमातून <clears throat> या ठिकाणी त्यांना उमेदवारी दिली आहे. आपण सर्वांनी घड्याळ या चिन्हाच्या पुढचं बटन दाबून आपण निवडून तर द्यायचंच, परंतु या प्रमुख मंडळीनं जसं आतापर्यंत प्रत्येक निवडणुकीमध्ये लीड मिळाला आहे तशा पद्धतीचं नियोजन करावं एवढीच या ठिकाणी नम्रतेची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपतो.